तासगाव तालुक्यातील गट शेतीच्या सर्व प्रणेत्यांना नमस्कार. सावर्डे तालुका तासगाव इथं स्नेह मेळाव्यासाठी तासगाव तालुक्यातील अनेक पुरुष आणि महिला गटातील अनेक शेतकरी विकास मंच गट प्रत्यक्ष हजर राहिले होते. यामध्ये गट बांधणी, एस ओ पी अंमलबजावणी, इर्जिक मूल्यवर्धन, व्यवसाय विक्री व्यवस्थापन, शेती प्रयोग गटातील सदस्यांना केलेली मदत, इतर गटांना व गावाला केलेली मदत याविषयी विविध गटातील अनेक सदस्यांनी समावलोचन केले. यावेळी पाणी फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली तासगाव तालुक्यातील अनेक शेतकरी विकास मंच गटातील प्रतिनिधींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पाणी फाउंडेशनचे प्रशांत गोडबोले सर आणि पाणी फाउंडेशनचे ओमकार सुर्वे सर यांनी उपस्थित असणाऱ्या सर्व शेतकरी गटांना मोलाचं मार्गदर्शन करून उत्कृष्ट समालोचन केले. कार्यक्रमानंतर उत्कृष्ट स्नेहभोजन करून सर्वांना पुन्हा एकदा प्रोत्साहित करून निरोप देण्यात आला. यावेळी सांगलीहून जिल्हा समन्वयक प्रशांत गवंडी, आटपाडीहून पाणी फाउंडेशनचे गतिमान कार्यकर्ते सुहास पाटील, राजेंद्र पाटील, जतचे तुकाराम पाटील, अवधूत गुरव, शैलेश सर, तसेच पाणी फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली स्वामी समर्थ शेतकरी गट खुजगाव, होनाई फार्मर प्रोड्युसर कंपनी हतनूर, कृषी महिला शेतकरी गट चिखल गोठण, भवानी शेतकरी गट सावर्डे, शिवशंभव शेतकरी विचार मंच ढवळी, भाग्योदय शेतकरी गट तुरची, आकाशगंगा शेतकरी गट नरसेवाडी, कृषीधन शेतकरी गट वायफळे, कृषी माता महिला शेतकरी गट सावर्डे, खंडोबा शेतकरी गट हातनोली आणि इतरही आपल्या गटातील सर्व सदस्यांच्या सर्व संख्येसह खूप मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शेतकरी विकास गटातून खूप मोठी प्रगती केलेले कृष्णा शेतकरी विकास गट सावळजचे संस्थापक विनायक पाटील सर आणि तासगाव तालुका कृषी पर्यवेक्षक संजय चव्हाण यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील गहू या विषयावर गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या शेतीमध्ये दरवर्षी नवनवीन भरपूर उत्पादन देणाऱ्या संकरित किंवा सुधारित गहू या वाणाचे गहू बियाणे म्हणून उत्पादित करत असणारे अंजनी येथील शेतकरी दत्तात्रय पाटील यांनाही संधी देण्यात आली. त्यावेळी गहू या पिकाविषयी आपले मनोगत त्यांनी सर्वांसमोर अगदी निर्भीडपणे व्यक्त केले. गहू या विषयावरील शेतकऱ्यांच्या प्रश्नांना संजय चव्हाण या कृषी पर्यवेक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अगदी अचूक मार्गदर्शन केले. औरंगाबाद कंपनीच्या अजित एकशे दोन या कमी पाण्यावर, कमी खर्चावर, कमी दिवसात निघणाऱ्या भरपूर उत्पादनित बियाण्याविषयी तसेच डी जी झिरो नाईन या फक्त चार किलो एक एकरमध्ये पेरून चाळीस क्विंटल उत्पन्न येणाऱ्या गहू व्हरायटीविषयी तसेच प्रकाश सिंह रघुवंशी वाराणसी कुदरत येथील गहू उत्पादक शेतकरी व संशोधक यांच्या कुदरत नाईन आणि कुदरत अन्नपूर्णा या भरपूर उत्पन्न देणाऱ्या उत्तम चपाती आणि पोळी असणाऱ्या गहू व्हरायटीविषयी सखोल मार्गदर्शन केले.
अधिक माहितीसाठी संपर्क दत्तात्रय व्ही पाटील, अंजनी, संस्थापक, एम डी इच्छापूर्ती वधूवर सूचक, सावळज. मोबाईल क्रमांक नव्वद शहाण्णव दहा सोळा एकावन्न यावर संपर्क साधावा.